राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
एकूणच खांदा कॉलनीचा कायापालट करण्यासाठी कशा प्रकारची रणनीती आणि आजचे प्रचार कशा प्रकारचे राहिला?
खांदा आम्हाला आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि याही आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला जे खांदा कॉलनीतली चार उमे आम्हाला मला उमेदवारी दिली आणि तसे आमचे सीताताई पाटील, आमचे कुसुमताई पाटील आणि दशरथ म्हात्रे आम्हाला चौघांना उमेदवारी आज इथेशी दिलेली परत. आणि जे आम्ही पाच वर्षे जी विकास कामं केली त्याच्यावरती त्याचा हे विचार करून आम्हाला ते काय आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. खांदा कॉलनीतील जी विकास कामं, कुठलीही कामं असू द्या, आम्ही लोकांचं ॲडमिशन असू द्या, लोकांचं कुठल्या तहसीलदारचं काम असू द्या, कुठलीही कामं असू द्या, विकास कामं जे आहेत ते आता आम्ही रमाबाई आंबेडकर भवनाचं खांदा कॉलनीमध्ये काम चालू आहे. तसंच गार्डनमध्ये जिमचं गार्डन गार्डनचं पाणी बंद झालं होतं, सिडकोनी पाणी बंद केलं होतं, पाणी आपल्या शॉर्टेज असल्यामुळं. तिथे सुद्धा झाडं झाडं तिथली मेली होती, वाढली, ते सुकी झाली होती. तिथे सुद्धा पाणी आम्ही कसं पाणी तिथे येईल, पाणी तिथंशी आम्ही खांदेश्वर तलावातून पाईपलाईनचं हे करून आणि तिथंशी पाण्याचा बंदोबस्त केलं. तसं सेक्टर नऊमध्ये गार्डनमध्ये सुद्धा पाण्याची व्यवस्था करून तिथल्या गार्डनची व्यवस्था आज सुंदर हिरवंगार सर्व तिथले गार्डन दिसतात. हे सर्व आम्ही तिथंशी प्लॅनिंग केली. त्याच्यानंतर गार्डनमध्ये नागरिकांना सकाळचे जिम पाहिजे, तिथं आमदार साहेबांच्या निधीतून निधी तिथं जिम दिली आम्ही. तिथेशी मुलांना खेळण्यासाठी हे पाहिजे, तो खेळणी पाहिजे होतं, तिथं ते मुलांसाठी ते सर्व साहित्य तिथं दिलेलं आहे. असे अनेक कामं खांदा कॉलनीमध्ये बेघर लोकांच्यासाठी सिक्युरिटी कॉलनी तशी बिल्डिंगचं काम चालू आहे. आता ते कमीत कमी ऐंशी टक्के काम झालेलं आहे. खांदा कॉलनीतील मोठं चॅनल आहे, नाला आहे, त्या नाल्याचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. असे अनेक कामं आहेत, म्हणजे आपण सांगू तेवढी पुष्कळ क म्हणजे कमी एवढी कामं आहेत. खांदा कॉलनीमधील तेहतीस के व्हीचं जे तेहतीस के व्हीची जी केबल आहे ती पण न्यू वंजीशीवरून न्यू पनवेलच्या ट्रान्सफॉर्मरला तिथे जा गेली होती आणि तिथून आपल्या खांदा कॉलनीला यायची. न्यू पनवेलला काय लाईट गेली तर खांदा कॉलनीसुद्धा आम्ही अंधारात राहतो. आम्ही त्याच्या पाठीमागं टोटल मी दोन तीन वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा केला. एशिया जे एम ई सी बीचे ए सी राठोड साहेब होते, राठोड साहेबांचा कंट्रोल मी साहेबांना भेटायचो, आमदार साहेबांना आम्ही त्यांचा पाठपुरावा केला. आणि आता ठाण्याचे तिथे जे वकार जे आपले जे नवीन सबस्टेशन मोठं बांधलेलं आहे त्या सबस्टेशनमधून आपल्याला वामा बिल्डिंगजवळ खांदा कॉलनीसाठी एक सेपरेट तिथेशी आपल्याला सबस्टेशन दिला. आणि आता ते खांदा कॉलनीमध्ये जे लाईटचा जो विषय होता तो आता कंट्रोल म्हणजे आपल्याला मिटलेला आहे. असे अनेक काम आहेत, असे उदाहरण द्यायला गेलं तर पुष्कळ काम आहेत. खांदा कॉलनीचे रोडचे रस्त्याचे असू द्या, गटाराचे असू द्या, असे अनेक कामं हे आम्ही विकास कामं केलेली आहेत. ते विकास कामं केल्यामुळं आम्हाला इथले नागरिक कश कशावरती भरोसा ठेवतील तर विकासाच्यावरती भरोसा होतील. विकास कोण करतोय तर त्याच्या आमच्या मागं कोण आहेत, आमदार साहेब आहेत, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा विकास करू शकतो. म्हणून हे सर्व लोकांना, आमची लोकांना, नागरिकांना, मतदारांना आमची विनंती आहे. काही अशी काहीतरी आता भोमटी आलेले आहेत, यांची दुकानं चालू झालेली आहेत एक इलेक्शनसाठी, एक आठ दिवसासाठी, परत हे तुम्हाला पाच वर्षे दिसणार नाही. आम्ही तुम्हाला दोन टाईम बसून आम्ही जनतेची सेवा करणारी माणसं आहेत. म्हणून अशा भामट्याच्या मागे लागू नका. आम्ही दररोज तुमचं काम करणारी माणसं आहेत. आम्ही विकास, आम्ही खांदा कॉलनीचा विचार करा, आम्ही खांदा कॉलनीला आमचं कुटुंब समजतो आणि कुटुंब आम्ही तुमच्या कुटुंबातला आम्ही एक सदस्य आहेत या नात्याने आम्ही खांदा कॉलनीचं काम करतो. म्हणून आप नागरिकांनी अशा भामट्यांच्या मागे न लागता विकासाच्या मागे लागून विकासावरती विश्वास ठेवून आमच्यावरती आम्ही त्याचा ते हे करावं आणि मतदान करावं अशी विनंती करतो.
जनतेचा कशा प्रकारचा प्रतिसाद लाभला आणि एकूणच प्रचार करताना चारही कमळ चिन्हाला निवडून देण्याबाबत आपलं आव्हान कसे शेवटच्या क्षणापर्यंत आपले साथ एकत्र राहील?
ज- जनतेचा आता आम्ही प्रचार करताना आम्ही सेक्टर एक मधून आता प्रचार, आज सेक्टर एकचा प्रचार संपला. प्रत्येक बिल्डिंगमध्ये गेलो होतो, प्रत्येक जण नागरिक आम्ही आम्हाला घरामध्ये बसवतात, चहा पाणी देतात, आरती हे करतात आणि अशा पद्धतीने आमचं स्वागत करतात. प्रत्येक आता सेक्टर एकमध्ये असू दे, आता आम्ही सेक्टर सहामध्ये आहेत, इथे सुद्धा त्याच पद्धतीने आहे. त्यामुळं आमचा प्रचार थोडा स्लो होतोय, कारण नागरिकता नागरिकांचा आमच्यावरती प्रेम आहे. आम्ही कधी कुणाच्या सुखामध्ये दुःखामध्ये सर्व गोष्टी, आता गणेश पाटील असू द्या, मयत झाला तरी आमची तिथे माणसं तिथे अशी सर्व गोष्टी करायला जातात. तर असे आम्ही काम काम करणारे लोक आहेत. आणि काय यांचं दुकान चालू आज झालेलं इलेक्शनसाठी, यांची दुकानं परत बंद होतील. त्यामुळं नागरिकांचा आमच्यावरती विश्वास आहे. कामं करणारे आम्ही आहेत, आमच्या मागे आमच्या आमचे आमदार साहेब आहेत. त्याच्यामुळं नागरिक शंभर टक्के आम्हाला मतदान करतील, आम्हाला हे विश्वास आहे.